Hello everyone, good morning, welcome to the new vlog. So आज मला घरातलं सगळं पटापट आवरून घ्यायचं होतं, कारण आता गणपती येण्यासाठी 2च दिवस बाकी आहे आणि मला डेकोरेशन वगैरे बाकी गोष्टींची तयारी करायची होती. सो राजेश आणि त्रिशा गेल्यानंतर मी घरातलं पटकन आवरून घेतलं. मग फक्त किचन ओटा वगैरे पुसायचा राहिलेला आणि हॉलमधलं थोडंफार म्हणजे वस्तू इकडच्या तिकडे ठेवल्या गेलेल्या त्या आवरून घ्यायच्या होत्या, कारण मला आज सेल्फ पॅम्परिंग आणि डेकोरेशन या अशा दोन गोष्टींना सुरुवात करायची होती. गणपती बाप्पा येणार म्हटल्यावर आपण सगळीच तयारी करतो, तर मला माझंही आज थोडंफार आवरायचं होतं. आवरायचं इन the sense पार्लरच्या काही गोष्टी ज्या असतात त्या करायच्या होत्या. काही मी घरच्या घरी करणार होती, काही अर्बन कंपनीवरून बुक करून करून घेणार होते. सो असं आज माझं हे पटापट आवरण्याचं चाललेलं. आणि ते सगळं झाल्यानंतर मला बाहेरून काही वस्तूही आणायच्या होत्या, सो बाहेरही जायचं होतं आणि असं माझं पटापट आज सगळं आवरून घेणं चाललं आहे. आज आवरण्यासाठी फार असा काही पसारा नव्हता, कारण काल रात्रीच मी झोपण्याआधी सगळं आवरून ठेवलेलं होतं. सो फक्त काही वस्तू होत्या ज्या इकडे तिकडे ठेवल्या गेलेल्या, त्याच मला उचलून जागच्या जागी ठेवायच्या होत्या. सो आज घरातलंही पटकन आवरून झालं आणि निवांत मला बाकी गोष्टींसाठी वेळही मिळाला. मला बाहेरही जायचं होतं. सो माझं असं होतं की पाऊस येण्याआधी आपलं हे सगळं बाहेरची कामं आज झाली पाहिजे, आणायच्या वस्तू सगळ्या आणून घेऊया, म्हणजे नंतर घरातली सगळी कामं राहणार नाही आणि पुढच्या ज्या गोष्टी आहे डेकोरेशन वगैरे त्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला लगेच स्टार्ट करता येईल. मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे हे माझं सेल्फ पॅम्परिंग चालू होतं. ते सगळं झाल्यानंतर मी इथे रात्रीच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागलेले, कारण आज रात्री आम्हाला डेकोरेशनला सुरुवात करायची होती. सो जेवण वगैरे लवकर आटोपून आम्हाला ते सुरू करायचं होतं. आणि इथे बघू शकता माझं एक पार्सल आलेलं. सो पार्सल आले की ते उघडण्यात त्रिशाला फार इंटरेस्ट असतो, सो ती ते ओपन करते. इकडे मी सांगते कुठे. तो नाही त्रिशा, त्रिशा उलट अंगाकडे कुठे कैची घेते, समोर कर ना कैची, दे इकडे.
सो मी ही अशी एक रॅक ऑर्डर केलेली, मेटलची आहे ही. माझ्या सिंकच्या खाली जे आपलं एक्स्ट्राचं सोप वगैरे, हँडवॉश, डिटर्जंट पावडर, लिक्विड हे जे असतं हे ठेवण्यासाठी मला एक ऑर्गनायझर हवं होतं. सो मी हे ऑर्डर केलेलं. क्वालिटी खूप छान आहे आणि मला आवडलं ते. रिझनेबल प्राईजमध्ये छान प्रोडक्ट मिळालं.
त्रिशा, हळू ना, रिटर्न करायचं असेल मग?
निघत नाही माझं इच्छित. रिटर्न करायची काही गरजच नाही होणार ना, ऑलरेडी ते.
हे तू आधीच कसं काय डिसाईड करू शकते? काय डिफेक्टिव्ह असेल, काय प्रॉब्लेम असेल मग?
कुठून घेतलं होतं?
इथे मी हे एक नेटचं फॅब्रिक ऑर्डर केलेलं. याचा मी गौरी बसतील त्या दिवशी डेकोरेशनमध्ये यूज करणार आहे. याचा यूज मी कशा प्रकारे करणार आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. सो मला रिझनेबल प्राईजमध्ये छान मिळालं हे. क्वालिटीही छान आहे आणि साईजही व्यवस्थित आहे.
फॅब्रिक आहे ना? खोल बरं ते घडी. बस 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 बस.
इथे मी स्वयंपाकाच्या तयारीला लागलेले. लवकर आवरून आम्हाला डेकोरेशनला सुरुवात करायची होती. इथे आमच्या तिघांचीही फेवरेट अशी मेथीची भाजी आज बनणार होती. माझा स्वयंपाक होईपर्यंत मी त्रिशाला ते आलेलं प्रोडक्ट ऑर्गनाईज करायला सांगितलेलं. तुम्ही इथे बघू शकता, मला ट्रॉलीसोबत हे एक स्टीलचं शेल्फ मिळालेलं जे वॉल माउंट करायचं होतं, बट आमच्याकडनं ते वॉल माउंट करून झालंही नाही, पण ते छोटंही खूप होतं आणि त्यात वस्तू मावतही नव्हत्या, म्हणून मी हे ऑर्गनायझर ऑर्डर केलेलं आणि त्याच्यात ते सगळे सोप वगैरे छान व्यवस्थित अरेंजही झालं.
वरती टच करून ठेव ना त्रिशा, वरती गॅप कशाला सोडते? असं ठेव ना, कशाला जागा वेस्ट करते?
अशा प्रकारे इथे हे छान अरेंज झालं आहे, सुटसुटीत दिसत आहे आणि त्यात अजून भरपूर जागा आहे की मी आणखी वस्तू ठेवूही शकते.
हात धुवायचे फक्त, हात तोंड धुवून.
जेवण वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही डेकोरेशनला सुरुवात केलेली. खाली जी बघितली तुम्ही ती वुडनची फ्रेम आहे, ती आम्ही बनवून घेतली आणि ही जी आहे ही तुम्ही बघत आहात ती मेटलची फ्रेम आहे. ते आमच्या ओळखीचे एक दादा आहेत, त्यांच्याकडे ही फ्रेम आहे. सो त्यांनी आम्हाला ही दिली. सो आमचं काम खूप सोपं झालं.
सो इथे आमचं फ्रेम ॲडजस्ट करण्याचं काम चालू आहे. आम्हाला ज्या मापाची पाहिजे त्या मापाची ॲडजस्ट करण्यासाठी आम्ही त्या फ्रेमचं वरचं जे वूड लावलेलं आहे ते कट केलं आणि आता ती ॲडजस्ट करणार आहे. ॲडजस्ट कशी करणार आहे ते पण दाखवावं. म्हणजे ही ॲडजस्टेबल आहे. आता आम्ही तिला थोडी आमच्या साईजनुसार शॉर्ट करणार आहे. ते पूर्ण नाही काढायला पाहिजे ना, राहू दे ना ते टेप.
बाबा, तुम्ही मागच्या वर्षी तर काय काढलं नव्हतं, उलट तुम्ही त्याच्या दादांनी त्याचं.
ही मेटलची जी फ्रेम आहे ती ॲडजस्टेबल आहे. सो आम्ही जी वुडनची फ्रेम बनवून आणलेली आहे त्या साईजनुसार आम्ही ही मेटलची फ्रेम शॉर्ट करून घेत आहोत.
झाली शॉर्ट.
आपल्याला पाहिजे त्या हाईटमध्ये, सॉरी, विड्थमध्ये ना,
लेंथ.
लेंथ.
या वुडनच्या फ्रेमला आम्ही एक नेट लावून घेतलेली. चारही बाजूने आम्ही ती बाइंडिंग वायरने पॅक केली. ते कशासाठी आणि का केली आहे हे तुम्हाला पुढे डेकोरेशनमध्ये कळेलच. आणि ती लावून झाल्यानंतर उरलेली जी एक्स्ट्राची नेट आहे ती आम्ही कट करून घेतली. ती फ्रेम रेडी करून झाल्यानंतर आम्ही ही एक दुसरी फ्रेम रेडी करायला घेतली. ह्याला आम्ही कार्डबोर्ड पेपर, ज्याला टेक्स्चर आहे, तो पेपर स्टेपलरच्या साहाय्याने पॅक करून घेतला.
स्टेपलरने पॅक पटापट होत असल्यामुळे आम्हाला हे काम खूप सोपं झालं, नाहीतर ते फेविकॉलने वगैरे स्टिक करायचं असतं तर ते खूप वेळ गेला असता आणि ते प्रॉपर स्टिकही झालं नसतं. या दोनही फ्रेम रेडी करण्यासाठी आम्हाला 1 तास लागला, बट रिझल्ट खूप छान मिळाला. जे पाहिजे होतं ते तसं प्रॉपर झालं आहे. आता बघूया पुढे काय डेकोरेशन होतं आहे, कसं होतं आहे. I hope की ते जसं आम्ही एक्सपेक्ट करत आहोत तसं होईल. बघूया कसं होतं आहे ते, मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. अशा प्रकारे इथे या दोनही फ्रेम तयार झालेल्या आहेत. याला पुढे आम्ही काय डेकोरेशन करणार आहोत हे मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.